घनकचऱ्याची नियोजनबद्ध विल्हेवाट लावणे ही काळाची गरज आहे. घनकचऱ्याचे संकलन, साठवण, वाहतूक प्रक्रिया व विल्हेवाट किंवा पुनर्वापर इत्यादी बाबी घनकचरा व्यवस्थापनात येतात. हे करीत असताना परिसराचे सौंदर्य व स्वास्थ्य टिकेल आणि आर्थिकदृष्ट्या परवडेल अशा पद्धतीने अवलंबणे आवश्यक आहे. जगातील एकमेव असे महत्वाकांक्षी पथदर्शी प्रकल्प रे नगर या अभिनव अशा सुंदर नगरीतील घनकचरा व्यवस्थापनासाठी रे नगर, म्हाडा आणि सोलापूर महानगरपालिका यांच्यामध्ये त्रिपक्षीय करार झालेला आहे. सोलापूर महानगरपालिकेच्या तुळजापूर रोड येथे असलेल्या घनकचरा व्यवस्थापन विभागाकडे सदरच्या घनकचऱ्यावर प्रक्रिया व विल्हेवाट लावण्यासाठी पूर्णपणे सहकार्य करण्याची ग्वाही सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त शीतल तेली यांनी दिली.
आज इथे आपली जी रे नगर हाऊसिंग सोसायटी आणि मोठी आशिया खंडातली सर्वात वसाहत जी प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून आकाराला आली आहे, तर त्याचं लवकरच माननीय पंतप्रधानांच्या हस्ते घरांचं हस्तांतरण होणार आहे. आणि ज्या वेळेला लोक इथे राहायला जातील तर त्यावेळेला जो कचरा निर्माण होईल तर त्याचा घनकचरा व्यवस्थापनाच्या संदर्भात आज करारनामा जो आहे तो महानगरपालिका, रे नगर हाऊसिंग सोसायटी आणि म्हाडा असा त्रिपक्षीय करारनामा आज इथे सही करण्यात आला. त्याच्या माध्यमातून हाऊसिंग सोसायटीचे जे काही रहिवासी आहेत आणि तिथला जो कचरा निर्माण होणार आहे तर त्याची प्रक्रिया महानगरपालिकेचा जो ऑलरेडी तुळजापूर रोडला जो एक वेस्ट प्लांट आहे, आमचा घनकचरा प्रक्रिया उद्योग आहे किंवा प्रकल्प आहे, तर त्याच्यामध्ये त्याची प्रक्रिया केली जाणार आहे. तर मला आनंद आहे की रे नगर हाऊसिंग सोसायटीचा स्वतःचा घनकचरा व्यवस्थापन प्रकल्प सुरू होईपर्यंत सोलापूर महानगरपालिकेच्या माध्यमातून इव्हन आमच्या हद्दीच्या बाहेर जाऊन ही सुविधा आम्ही त्यांना उपलब्ध करून दिलेली आहे आणि याचा तिथल्या सगळ्या रहिवाशांना लाभ होईल अशी आशा मला वाटते.